माझं नाव प्रसन्न देव.
दीपप्रज्वलनाने करू. सर्वांना विनंती करतो की त्यांनी प्रतिमा पूजन करावे. प्रतिमा पूजनामध्ये आपण भारत माता, संत सूरदास आणि ऋषी अष्टावक्र यांच्या प्रतिमा ठेवलेल्या आहेत. तर संत सूरदास आणि अष्टावक्र यांच्या कार्याची प्रचिती सर्वांना आहेच. त्यांनी आपल्या प्रती असलेल्या दिवंगत्वावर मात करून सर्वोच्च कामगिरी केलेली आहे. तर अशा विभूतींना आपण प्रतिमा पूजन करून आपल्या कार्यक्रमाची सुरुवात करत आहोत. आता मी थोडक्यात कार्यक्रमाची रूपरेषा, यानंतर प्रास्ताविक होईल, त्यानंतर संघटन मंत्र होईल, नंतर सक्षमची परिकल्पना किंवा सक्षमबद्दल माहिती देण्यात येईल आणि त्याच्यानंतर स्वागत गीत हे आपल्या दिव्यांग कल्याणकारी संस्थेतील विद्यार्थिनी करतील आणि नंतर आपण होमिओ असून पद्मश्री श्री पद्मश्री डॉक्टर मनोहर डोळे मेडिकल
हा स्वागताचा सोहळा ज्ञान.
होमिओपॅथीतर्फे हॅ हॅनिमन लाईफ टाईम अचिव्हमेंट आव्हान करण्यात आलेलं आहे. तर डॉक्टर डोळे यांचंही मी स्वागत करतो आणि मी सरांना विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
ठीक आहे, तुला सम्मानजनक स्थितीत तू आयुष्य जगायचं. ठीक आहे, दोन रुपये जीवन कसं दगड होईल, कमी होईल तुमच्यातला आत्म जागृत केला. दादा कुठला आम्ही चिंचवडला राहिला, ते बावधनला आहे.
काही तयारी करावी लागली, त्या सगळ्यांकडनं आपण समजून घेऊया. माधुरी, ते तुम्ही सांगा.
तू सांगतेस शीतल? हां, मी आहे स्वतः विचार करून वेगवेगळे प्रोडक्ट तयार केले आहेत, ज्याला छोटेसे मॅग्नेटिक लावलेले आहेत, जे स्टिकी आहेत, त्याच्यावरती नोटपॅड असेल सिम्पल. त्याच्यामध्ये मी विचार करून काही डिझायनिंग आणि फुलं वगैरे असं लावून लोकांना आवडेल असं मी ते केलं आहे. की होल्डर केलं आहे, जे टाकाऊ वस्तू आहे ते रीयूज करून पुन्हा वेगवेगळ्या वस्तू तयार केल्या आहेत आणि लोकांना इतके आवडले आहेत की माझे ते पूर्ण आणि खूप छान आहे ते.
किती जण काम करतात?
तुझ्यासोबत किती जण पासून काम करत आहेत?